नगरपंचायतच्या चुकीमुळे एकाच दिवशी एकोणीस वर्षे मुलगी आणि वडिलांबरोबर अतिशय भयंकर घटना घडली. जळगाव जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या राऊत या कुटुंबाबरोबर ही घटना घडली. दीपक राऊत, वय वर्ष सत्तेचाळीस, हे नगरपंचायतमध्ये पाणी पुरवठा विभागामध्ये कर्मचारी आहेत. तर त्यांची मुलगी एकोणीस वर्षीय वैष्णवी ही कॉलेजमध्ये शिकत होती. दीपक राऊत यांना नगरपंचायतच्या मुख्य अधिकाऱ्यांनी कोणतंही कारण न देता तीन महिन्यापूर्वी निलंबित केले होते. दीपक राऊत यांनी नगरपंचायतच्या मुख्य अधिकाऱ्याला वारंवार विचारले, निलंबित करण्याचे कारण सांगा, परंतु त्या अधिकाऱ्यांनी कोणतेही कारण सांगितले नाही. आणि तीन महिन्यापासून दीपक राऊत हे घरीच होते आणि अशा परिस्थितीमध्ये मुलगी वैष्णवी हिच्या पोट दुखण्याचा त्रास वाढू लागला. आता वैष्णवीचा उपचार करण्यासाठी घरामध्ये आर्थिक अडचण निर्माण होऊ लागली. दीपक राऊत यांनी नगरपंचायतच्या मुख्य अधिकाऱ्यांना वैष्णवी आजारी असल्याची माहिती दिली आणि मागील तीन महिन्याचा पगार मागितला, परंतु त्या अधिकाऱ्यांनी त्यांना पगारही दिला नाही आणि निलंबित करण्याचे कारणही सांगितले नाही. एकोणीस वर्षीय वैष्णवीचा पैसे नसल्यामुळे तिचा व्यवस्थित उपचार होऊ शकला नाही आणि यामध्येच एकोणीस वर्षीय वैष्णवीचा दुर्दैवी मृत्यू झाला. वैष्णवीची अंत्यविधी करण्यात आली, परंतु वडील दीपक राऊत यांच्या मनात खंत वाटू लागली, मुलीला मी वाचू शकलो नाही. आणि ज्या दिवशी वैष्णवीचे निधन झाले होते त्याच मध्यरात्री दीपक राऊत यांनी स्वतःला गळफास घेऊन जीवन संपवले. राऊत यांच्या कुटुंबातील नातेवाईकांनी नगरपंचायतच्या मुख्य अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करा, नाहीतर आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी ही घोषणा केली. त्यावेळेस नगरपंचायतमधून सांगण्यात आले, दीपक राऊत यांच्या जागेवरती त्यांच्या पत्नीला कामाला घेतले जाईल. परंतु नगरपंचायतच्या एका चुकीमुळे मुलगी आणि वडील या दोघांचं हे दुर्दैवी निधन झाले. जर नगरपंचायतनी तीन महिन्याचा पगार दीपक राऊत यांना दिला असता तर कदाचित वैष्णवी आज जिवंत असती. तिचा व्यवस्थित उपचार झाला नाही, त्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि वडिलांना वाटले आपल्या चुकीमुळेच आपल्या मुलीचा मृत्यू झाला, त्यामुळे त्यांनी जीवन संपवले.